मित्रांनो नमस्कार. आज तब्बल 8 दिवसांना मी आपल्या सर्वांच्या समोर परत एकदा हजर झालेलो आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला काही महत्त्वाची समजा काय अपडेट वगैरे आहे ते आपलं एसटी कर्मचारी लोकसभा निवडणूक आणि जो काही मतदानावर बहिष्कार आहे याबद्दल मी तुम्हाला बोलणार आहे. मित्रांनो, आज जवळजवळ 8 दिवसापासून मी विविध व्हॉट्सअप ग्रुपवर, सोशल मीडियावर, वृत्तपत्र असतील या सर्वांच्या माध्यमातून अशा पोस्ट पाहतोय की एसटी कर्मचाऱ्यांचा लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे, टाकणार आहेत आणि वेगवेगळ्या विभागातून एसटी कर्मचारी त्या त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना निवेदनं देत आहेत वगैरे वगैरे. परंतु मित्रांनो, म्हणजे आज आपण जी योजना राबवत आहे ती कौतुकास्पद आहे, तुमचं त्या ठिकाणी स्वागत केलं पाहिजे. परंतु या ठिकाणी जे काय तुम्ही आज पोस्ट टाकतायत की मतदानावर बहिष्कार, निवडणुकीवर बहिष्कार, ह्या गोष्टीस असं झालंय म्हणजे एसटी कर्मचारी मतदानावर बहिष्कार टाकणार जसे की वराती मागून घोडं. म्हणजे ह्या म्हणीचा अर्थ तुम्हाला सांगायचं काय तुमच्या सर्वांना माहिती आहे की एखादी गोष्ट घडून गेल्यानंतर पुन्हा त्याचा उहापोह आणि अट्टहास करणे, हे लक्षात घ्या. म्हणून म्हटलो मी की वराती मागून घोडं कुणाच्या एसटी कर्मचाऱ्यांच्या मतदानावर बहिष्काराबाबतची काही बातमी आहे त्याबद्दल. मित्रांनो, मी गेल्या 4 महिन्यापासून ज्या गोष्टीची ताकदीनिशी सर्व तयारी केलेली होती, आझाद मैदानावर घसा कोरडा पडूस तर दिवसाचा एक टाइम जेवलो असेल, सकाळी चहा नाही, नाश्ता नाही, पाणी नाही, का तर जवळ हा नव्हता ना, त्याच्यामुळं भेटलं जेवण तर संध्याकाळी एक टाइम, नाहीतर दिवसभर तर उपोषण मैदानावर होतच माझं, त्याच्यामध्ये विषय नाही काय सुद्धा. आज तुम्ही मतदानावर बहिष्कार टाकताय, ह्याचा उपयोग काय होणार आहे हे मला तुम्ही सांगा. जी गोष्ट घडून गेली त्याच्यावर तुम्ही पुन्हा चर्चा करता. वास्तविक पाहता ही गोष्ट तुम्ही अगोदर करायला पाहिजे होती. ज्यावेळेस SACCHIDANAND PURI आणि समस्त संघटना विरुद्ध एसटी कर्मचारी आझाद मैदानावर धरणे आंदोलन उपोषण करण्यासाठी अर्थसंकल्पाचं औचित्य साधून त्या ठिकाणी बसलेले होते, त्यावेळेस तुम्हा सर्वांना हे का सुचलं नाही?
दिनांक 16 जानेवारी 2024 रोजी आपण महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त उर्विंदर सिंग पाल मदाम साहेब, जे की इलेक्शन कमिशनर मुख्य आहेत आपले महाराष्ट्राचे, आणि मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांतजी देशपांडे साहेब यांना त्या ठिकाणी आपण रीतसर निवेदन दिलेले आहे. त्यासोबतच मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना देखील आपण त्या ठिकाणी मतदानावर बहिष्कार टाकत असल्याबद्दल त्या ठिकाणी आपण निवेदन दिलेलं होतं. मित्रांनो, या ठिकाणी उर्विंदर पाल साहेब जे आहेत, मदाम साहेब, मुख्य निवडणूक आयुक्त आणि मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांतजी देशपांडे साहेब यांच्यासोबत आपली चर्चा झाली मित्रांनो त्या ठिकाणी निवेदन दिल्यानंतर. आज तुम्ही मतदानावर बहिष्कार टाकताय, हाच बहिष्कार जर आझाद मैदानावर तुम्ही गेल्या 1.5 महिन्याखाली टाकला असताना मित्रांनो, 500 कर्मचारी महाराष्ट्राभरातून आले असते त्या ठिकाणी, तर खूप मोठा काय बदल आज तुम्हाला झालेला दिसला असता. त्या ठिकाणी मी तुम्हाला आवाहन करीत होतो, या मित्रांनो डेपोटला किमान एक तरी शिलेदार, एक तरी लढवय्या सिपाही आझाद मैदानावर या, आपण या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेऊ. त्यासाठी मी पैसे खर्चायची तयारी केली ती मित्रांनो. मी काय जीवन जगतोय ना ती माझ्या मला माहिती आहे सध्या, हे मी तुम्हाला नाही सांगत बसणार. ज्या दिवशी लढाई पूर्ण होईल ना त्या दिवस मात्र मी टाहो फोडून मी मन मोकळं करणार तुमच्यासमोर, हे पण आज ध्यानात ठेवा तुम्ही. प्रत्येकाला मी विनवणी केली, मी तुम्हाला ॲबसेंट राहावं म्हणलो, तुम्हाला ड्युट्या बुडवा म्हणलो का नाही. मग आज मतदानावर बहिष्कार का, हाच गेल्या 1.5 महिन्याखाली का तुम्ही ही गोष्टी केल्या नाहीत मित्रांनो? तर त्या ठिकाणी जर आपण मतदानावर बहिष्कार प्रेस कॉन्फरन्स घेऊन टाकली असती, 2 दिवस पेपरला बातम्या चालल्या असत्या, अर्थसंकल्पाच्या अधिवेशनाच्या अगोदर अर्थसंकल्पीय अधिवेशनात आचारसंहिता नव्हती त्यावेळेस, आणि ही बातमी सर्व मीडियाद्वारे महाराष्ट्रातील तमाम जनतेसमोर गेली असती ना, कुठंतरी मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना, दोन्ही विरोधी पक्षाला सुद्धा कुठंतरी विचार करावा लागला असता. कारण की मतदानावर बहिष्कार म्हणजे काही एकट्या सत्तेतल्या नाही, विरोधकांना बी त्याचा फटका बसतो ना. मग ह्याची बातमी झाल्यानंतर आपल्याला त्यांनी त्या ठिकाणी बैठकीला 100% बोलवलं असतं आणि काहीतरी आउटपुट मित्रांनो त्यातून निघालं असतं. परंतु तुम्ही झोपीचं सोंग घेतलंय सर्वांनी, असं एक मला प्रथमदर्शी वाटतंय. मला वाटलं तर तुम्ही मूर्ख नालायक म्हणा, शिव्या द्या, मला काही फरक पडत नाही. का तर असं म्हणजे मला ईट आलाय काही गोष्टीचा मित्र.
तर मग हे हा अट्टाहास आता का? हा आता तुम्ही मतदानावर बहिष्कार टाकला, ह्याचा काही उपयोग होणार आहे सांगा ना तुम्ही मला. तुम्हाला मतदानावर बहिष्कार टाकला, मुख्यमंत्री साहेबांनी घेऊन आश्वासन देणार का तुम्हाला, का चर्चा करणार मुख्यमंत्री साहेब? तुम्हीच सांगा मला. इथं कुठंतरी आता ती रायगड विभागातल्या कर्मचाऱ्यांनी अभिनंदन त्यांचं, देर आहे पर दुरुस्त आहे, चला निवेदन तरी दिलं, काय हरकत नाही. परंतु ह्याचा आउटपुट काय सांगा तुम्ही, काय आउटपुट? काहीच नाही. निवडणूक आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही मुख्यमंत्री साहेबांना तुम्ही दिलेलं निवेदन पाठवू, ह्याच्या पलीकडे काय? परंतु हेच निवेदन तुम्ही हीच प्रेस कॉन्फरन्स घेऊन आझाद मैदानावर जर हा खेळ राबवला असताना आज तुम्हाला कुठंतरी जनमानसात बसण्यासारखी काहीतरी गोष्ट मिळाली असती. अरे तुम्ही कुठं त्या 4% महागाई भत्त्याच्या मागं, त्याच्या फरकाच्या मागं, पगारी ह्या असलेतच बुडायला लागला तुम्ही. आणि ह्या दळभद्री संघटना सगळ्या आणि त्यांचे पुढारी दळभद्री हे सुद्धा तुमची तुसभर सुद्धा महागाई हटत नाहीत दिशाभूल करायला, आणि तुम्ही स्वतः सुद्धा त्यांच्याकडून दिशाभूल करून घेतात. आज मला तुम्हाला एवढंच सांगायचंय, मतदानावर बहिष्कार आता टाकायचा नाही, आता काहीतरी वेगळं करायचं. आजच्या पुरता हा व्हिडिओ बस, मी एवढाच बोलतो. उद्या काय करायचं उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगा की आपण काय करू शकतो, की ह्यांना धसकी बसल, त्या राजकारण्यांना सगळ्यांना धसकी बसल, 124 कर्मचाऱ्यांना न्याय भेटेल. अरे त्यांचं बलिदान व्यर्थ जाऊ देऊ नका, कुठंतरी थोडं तरी मनाला विचारा. आज तुम्ही ड्युटीवर तुमची अवस्था किती बेकार आहे, त्यांच्या घरची काय अवस्था आहे, या गोष्टी तुम्ही ध्यानामध्ये घ्या. मतदानावर बहिष्कार, वराती मागून घोडे, हे आता विषय सोडा. आपल्याला ह्या निवडणुकीत काय करता येईल ह्याच्यासाठी मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. तत्पूर्वी जर हेच मतदानावर बहिष्कार जर आपण अर्थसंकल्पाच्या अधिवेशनात आझाद मैदानावर समस्त एसटी कर्मचाऱ्यांच्या वतीने जर घेतला असतं तर आज या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांसोबत SACCHIDANAND PURI आणि संघटना एसटी कर्मचाऱ्यांची चर्चा झाली असती आणि त्या ठिकाणी काहीतरी मुख्यमंत्री साहेबांना शब्द लेखी आश्वासन दिल्याशिवाय मी माघार घेतली नसती मित्रांनो. तब्बल एक महिना आझाद मैदानावर काढलेला माणूस मी एक टाइम जेवण करून भेटलं ती बी भेटलं तर मित्रांनो, कारण की हे नव्हतं ना. बघा आता मतदानावर बहिष्कार टाकून उपयोग नाही. आता काय, आता आपल्याला ह्याच्यामध्ये काय करता येईल की ह्यांचे डोळे विधानसभेला उघडतील, त्याच्यासाठी काय करायचं हे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू. तूर्तास मी थांबतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.